दीपक काटेचा गॉडफादर कोण? त्याच्याच तोंडून ऐका गॉडफादरचे नाव. दीपक काटे हा सराईत गुन्हेगार असून सख्या चुलत भावाचा खून केल्याचा आरोप तसेच अवैध शस्त्र बाळगणे अशा प्रकारचे अनेक गुन्हे त्याच्यावर असून तो भाजपचा पदाधिकारी आहे. याबाबत चंद्रशेखर बावनकुळेंना विचारले असता ते म्हणाले,
आणि आमचा वगैरे फार संबंध नसतो. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. बुके द्यायला आला तर फोटो काढले. प्रवीण गायक प्रवीण गायकवाडच्या केसचा भारतीय जनता पार्टीचा कुठलाही संबंध नाही.
आता तुम्हीच ऐका दीपक काटेचा गॉडफादर कोण आहे ते.
हॅलो.
बावनकुळे बोलतो.
साहेब, बोला की साहेब.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मनापासून साहेब, धन्यवाद मनापासून.
खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
आजच्या दिवशी माझ्या गॉडफादरचा फोन आला, मला खूप आनंद झाला साहेब.
खूप खूप शुभेच्छा, खूप खूप.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. तुमचे आशीर्वाद राहू दे असेच.
Yes yes.
Okay.